आहे तशी.
म्या स्वामी करा कार्य साधावे थे की मुक्त भावे कपी हस्ते.
हे आले काय म्हणते? कपी हसते.
विसरोनी निज कार्यार्थे मूर्छित चित्ते पडलो असे.
आता काय फरक पडला?
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
विना द्या.
काळ नेहमी हनुमंताला हनुमंताला विघ्न करण्यासाठी त्या माथ्यावर गेलेला आहे. तिथून खाली पायथ्याशी काळनेमी बसलेला आहे. काळनेमीची त्या ठिकाणी धांदल उडालेली, घाबरलेला आहे. फक्त पर्वतावर ते उड्डाण पडलं, त्यामुळं काळनेमीची अशी अवस्था झाली की तो सगळंच विसरून गेला. मी आता या हनुमंताच्या हाताने म्हणले माझा स्वतःचा उद्धार करून घ्यावा की माझ्या स्वामीनं राजा रावणानं सांगितलेलं कार्य पूर्ण करावं, असा विचार त्या ठिकाणी मनात यायला पाहिजे. पण सगळंच त्या ठिकाणी मेमरी डिलीट झाली, काहीच सुचत नाही, काय करावं हे सगळं विसरून तो काळनेमी गेला.
ऐसे विचारून मनी स्वस्थ बैसला सनी,
वा वा आसने
वा,
कपिने देखिला दुरने मग धावूनी तेथे आला.
ऋषी तेथे आला. आणि पहा असा तो विचार काळनेमी करू लागला.
आवाज कमी आहे
हनुमंतानं विचार केला, खाली म्हणले साधू एक दिसतोय, चांगला जुनाट त्या ठिकाणी तपस्वी दिसतोय, म्हणून त्याला नमन करण्यासाठी, त्याला त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घालण्यासाठी माझ्या हनुमंतराया माथ्यावरून पायथ्याशी आले.
पाय दुखायला चांगलं.
दुरने देखिला तपास हर्षित कपीचे मानसा,
वा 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 वा.
भरला सर्वांगी उल्हासा, ऋषी नमनास तेथे आला.
वर जबर मग थोडा आवाज दे म्हणतात.
पहा महाराज, माणसाला आनंद होत असतो.
आवाज थोडा वाढवा ना.
आपल्या आवडीची वस्तू जर त्या ठिकाणी पाहिली तर आनंद होतो.
त्याला आवाज दे म्हणा. हॅलो म्हणा दे.
आज आम्हाला रामायण वाचण्याची आवड आहे, एवढे सगळे श्रोते पाहिल्यानंतर अतिशय आनंद झाला. माझ्या हनुमंतरायाला त्या पर्वताच्या पायथ्याशी जो दिसलेला साधू आहे, अरे बाबा आपण रामाच्या कार्यासाठी आलो आणि इथे एका साधू संताची भेट होते, केवढं महान पुण्य आहे, एवढा आनंद हनुमंताला झाला. त्या काळनेमीकडे हनुमंतराय आले.
हनुमान श्रीराम किंकर,
वा
राम रूप चराचर,
वा वा वा.
देखे सर्वदा साचार, प्रेमा थोर श्री
आणि पहा हनुमंत कसा तर त्या ठिकाणी अंतर्बाह्य मनानं त्या ठिकाणी राममय अवस्था माझ्या हनुमंताची. त्या ठिकाणी हनुमंत कसे तर रामाचे किंकर आहेत, रामाचे सेवक आहेत, रामाचे दास आहेत. आणि माझ्या हनुमंताच्या मनामध्ये, मनामध्येच नव्हे चराचरात भरलेला राम माझा हनुमंतराय पाहत होते. कारण दृष्टीच तशी होती हनुमंताची. हनुमंताकडे दुसरी दृष्टीच नव्हती, फक्त राम होता. आणि राममय अवस्था असलेला हनुमंतराय साधूकडे आला.
ज्याची जैशी अंतर्वृत्ती ते जगाते तैसे देखती, तेही विषयाची उपपती श्लोक संपती परिसावी.
वा श्लोक. आणि पहा इथं किती सुंदर ओवी नाथ बाबांनी टाकली, जैशी ज्याची अंतर्वृत्ती. महाराज तुम्हाला जर विचारलं जग कसं आहे लेकुळे महाराज, तुम्ही जर म्हटले बा जग अतिशय सुंदर आहे, याचा अर्थ तुम्ही काहीतरी रामायण वाचता, कथा कीर्तन करता आणि तुमच्या मनामध्ये सुंदरता आहे तेव्हा तुम्हाला जग सुंदर दिसते. नाही तर बऱ्याच लोकांकडून ऐकतो जग लय बिघडलं म्हणले. जग बिघडलं याचा अर्थ तुम्ही स्वतः बिघडलात. कारण माणसाची अंतर्वृत्ती जशी असती तसं माणसाला जग दिसत असते. माझ्या हनुमंतरायाच्या मनामध्ये कपट नाही, भेद नाही. अंतर्बाह्य मनानं त्या ठिकाणी राम भरलेला असल्यामुळं जरी डुप्लिकेट साधू असला तरी ओरिजिनलच साधू माझ्या हनुमंताला दिसला.
सज्जनाचे मुखे लक्षण
वा वा
ब्रह्मरूप सोयापार, जग देखणे ब्रह्मपूर्ण कपट चिन्ह तो नेणे.
वा. आणि पहा सज्जनाचं काय लक्षण असते ना, बाबा सुंदर सांगता सज्जनाचं लक्षण. तर सज्जनाची दृष्टी कशी असते तर ब्रह्मरूप दृष्टी असते. स्वतःच मन ब्रह्मस्वरूप झालेलं असते. मीच ब्रह्म आहे अशी त्याची वृत्ती झालेली असते. त्याच माणसाला सज्जन म्हणत असतात. आणि सज्जन माणसाचं कसं असतं तर जशी त्याची दृष्टी तशी त्याला सृष्टी दिसत असते. माझ्या हनुमंतराच्या मनामध्ये कपट नाही, भेद नाही, कोणतीच त्या ठिकाणी दुर्लक्ष किंवा दुर्मिळवरची दुर्भट किंवा त्याला म्हणतात की काय म्हणतात त्याला दुर्गुण अवस्था ती मनातच नाही तर काय दिसणार आहे. त्या ठिकाणी सुंदर असं त्या ठिकाणी ब्रह्मस्वरूप असलेला माझा हनुमंतराया नकली साधूला सुद्धा असली साधू म्हणू लागला.
चिनोनिया काम क्रोधा
वा वा
दमोनिया इंद्रियाचे द्वंद्व, खनोनिया विषयाचा कंद,
वा.
परमानंद पावले.
हा जिनोनिया काम क्रोध, काम क्रोध लोभ अहंकार मद मत्सर जे षडविकार आहेत त्याला जिरवण्याची ताकद माणसात लागते. कामाचा जो कंद असतो तो म्हणजे बुडातून खणून काढून फेकून द्यायचा असतो, तेव्हा त्या माणसाच्या मनात काम वासना राहत नाही, तेव्हा त्याला जग जे देखणं आहे ते सगळं ब्रह्म जग दिसतंय. असं सज्जनाचं लक्षण नाथबाबा सांगतात.
त्यासी दृश्य दृष्टा दर्शन,
वा,
ते ध्याता आणि ध्यान, ते ज्ञाता आणि ज्ञान, अवघे चिदघन भासता.
पहा या ठिकाणी त्रिपुटी सांगितली, दृश्य द्रष्टा आणि दर्शन. दृश्य म्हणजे पाहणं, आपण जी पाहतो ती वस्तू. द्रष्टा म्हणजे पाहणारा व्यक्ती, आणि त्या पाहणाऱ्या व्यक्तीनं जेव्हा त्या दृष्टीकडे पाहिलं, त्या वस्तूकडे पाहिल्यानंतर त्याला जो बोध होतो त्याला दर्शन म्हणतात. आणि ती त्रिपुटी या माझ्या हनुमंताची कधीच माळून गेलेली होती, कारण पाहणार नाही राम, दिसणार नाही राम आणि सर्व जग राम, अशा प्रकारची त्रिपुटी दृश्य द्रष्टा दर्शन. तशीच त्या ठिकाणी या तिन्ही त्रिपुट्याची बोळवण या ठिकाणी हनुमंताची झाली, म्हणून त्याला तो नकली साधू असली साधू दिसला.
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे का वितीक्षण सांगो त्याचेही चिन्ह सावधान अवधारा.
आता पहा म्हणले सज्जनाचे लक्षण सांगितले, परंतु पैसा आज या जगात खूप मोठं स्थान झाले. कोणाला वाटते पैसा असला म्हणजे आम्ही काही करू शकतो आणि पैशाच्या जोरावर आम्ही कोणती वस्तू करू शकतो. आता त्या पैशावाल्याची किंवा धनलोभ्याची लक्षणं नाथबाबा सांगतात, ऐकू.
दरवे लाभ देके जा पासी, सदा ओळखे तयासी, अनुमात्र नवलंघी वचनासी, मने मी सर्वस्वी सीमी दास तुझा.
वा वा. अरे पहा, पैशावाला जो व्यक्ती असतो त्या पैशावाल्याला वाटतं मी म्हणजे सर्वस्व आहे, आणि जे दुसरे जे लोक असतात ते पैशावाल्याचे दास होतात, त्याचं एकही गोष्ट त्याची उल्लंघन करत नाही. आज आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघतो पैशाच्या जोरावर काय काय होतंय. पैशाच्या जोरावर मोठमोठ्या खऱ्याच्या खऱ्या वस्तू त्या खोट्या पाडल्या जातात, कारण पैसा दिले की सगळंच होते. पैसे दिले की आज विहीर भेटायली, पैसे दिले की घरकुल भेटायले, पैसे दिले की लाडकी बहीण भेटायली, काय भेटायला, पैशाच्या जोरावर सगळं चाललंय. आणि त्या पैशा असल्यामुळं मग म्हणतात ना, गदा होणार लेकिन पैसेवाला होणार, म्हणून मग त्या पैशावाल्याचा दास होतात ते असे धनलोभी लोक असतात सांगतात.
देखे धनवंत व्यवहार,
वा वा.
सौजन्य त्यासी अति आदरे, विरक्त देखून एक सरे, सोयदातारे वैसवी.
आणि पहा पैशावाले माणसं बी कशी असतात. पैशावाल्या माणसाचा थाटच वेगळा असतो. आता तुम्हाला जर एक साधा प्रश्न जर केला, आता सकाळी आपल्याला इकडून एक रोड आलेला आणि इकडून एक आलेला आहे. जर एका रोडनं जर वैरागी माणूस, भक्त साधू, फक्त त्याच्या अंगावर त्याचे कपडेच आहेत, परंतु अतिशय मनानं निर्मळ मनाचा आणि फक्त परमार्थ करणारा साधू जर इकडून येत असेल हिंगोलीकडून, आणि या रोडनं जर एखादा आमदार किंवा जर खासदार येत असेल, आपण मध्यभागी आहेत, आपण खरं सांगा आपण कोणाकडे जाणार? साधूकडे जाणार का आमदाराकडे जाणार? काय आमदाराकडे? आमदाराकडे गेलं तर आपल्याला एखादा घरकुल भेटल, आमदाराकडे गेलं तर एखादी शेतात विहीर भेटल, एखादी डिप्पी भेटल. परंतु विरक्त असणाऱ्या माणसाकडे आपण जात नाही. विरक्त असणाऱ्या माणसाला त्या पैशावाल्याच्या पैशावाला त्याला विचारतही नाही आणि पैशावाला त्याला वाट पाहायला लावतो तरी सुद्धा तो भेटत नाही. आणि अशा माणसाकडे मात्र माणसं जास्त जातात असं लक्षण सांगतात.
मने भगवंताची कोण सत्ता, सिद्ध ईश्वर दत्त भोगासता, सांडोनी धरली तापसता,
वा, केवडी
अभागेता के भगी पा.
केवडी पा, हे तर सगळ्यात महत्वाचं आहे. काय सुंदर होय नाथ बाबाची. जर त्या ठिकाणी सांगितलं ईश्वर दत्त भोग जर माझ्याकडे माझ्याकडे सगळा पैसा मी सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकतो, काय गरज आहे शक्तीला जाऊन इथं रात्र रात्रभर बसायची? काय लोक वेडे असतील रात्रभर तिथं शक्ती ऐकतात. आमच्याजवळ पैसे आम्हाला कशा